नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट टाउनशिप येथे आमसभेचे आयोजन शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. या आमसभेच्या वेळी आमदार महेश बालदी यांना पिरकोन ते आवरे येथील दोन्ही बाजूला असलेल्या पोल काढण्यासंदर्भात निवेदन सामाजिक कार्यकर्ते तथा उरण भाजपा उपाध्यक्ष श्री मुकुंद गावंड यांनी दिले होते. तसेच उरण पूर्व विभागाला पुनाडे धरणातून खराब पाणी पुरवठा होत आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांना रोगराई निर्माण होत आहे, त्यासाठी हेटवणे धरणाचे पाणी मिळावे ही विनंती केली. तसेच उरण पूर्व विभागातील नागरिक व विद्यार्थी यांना प्रवासासाठी गैरसोय होत आहे, त्यासाठी NNMT सुरू व्हावी ही मागणी केली. या सर्व मागण्यांवर आमदार महेश बालदी यांनी समाधानकारक उत्तरे दिली. आमदार महेश बालदी यांनी उरण पूर्व विभाग ही कामे करून दिलीत तर आभारी राहील आणि मला विश्वास आहे की ही कामे 100% आमदार महेश बालदी पूर्ण करतील, असा आत्मविश्वास श्री मुकुंद गावंड यांनी व्यक्त केला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, उरण.